नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. थोडी तब्येत खराब नाही, त्यामुळं थोडा आवाज बसलाय, सर्दी पण आहे. येत्या या वर्षातला शेवटचा दिवस 31 डिसेंबर आणि 31 डिसेंबरला चेअरमन केसरी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ ओपन मैदान 31 डिसेंबरचं कसं नियोजन आहे. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ चोराडे आणि आयोजक कमिटी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ 31 तारखेचं नियोजन कसं आहे. भाऊजी नमस्कार.
नमस्कार.
भाऊजी, काय सांगाल? पाठीमागच्या मुलाखत आपण घेतलेली 31 तारखेची, परंतु जरा मैदान लागून असल्यामुळं मुलाखत एवढी बघितली नाही लोकांनी. काय सांगाल, या वर्षातला शेवटचा दिवस चेअरमन केसरी ओपन मैदानाचं नियोजन आहे, काय रूपरेषा आहे?
कैलासवासी शंकर महादेव पवार यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त चेअरमन केसरी परवा दिवशी पर्व चौथे ओपनचं मैदान आहे. तर त्या मैदानाची ऑनलाईन नोंदी होऊन 3 दिवस झालं, ऑनलाईन नोंदी चालू आहे. तर आम्ही मागे बाईट घेतली होती, काय आज pusegav च्या इकडे मैदानी झाल्यामुळे परत डबल आपण बाईट घेतली आहे. काय नोंदणी वगैरे चालू आहे.
तर फौजी, आता साधारणतः किती नोंद झाली आतापर्यंत?
आतापर्यंत 50 गाड्याची नोंद झाली आहे.
बरं. गाडी कमी जास्त आली, बक्षीस रीतसर दिली जाणार का?
बक्षीस रीतसर दिलं जाणार, मैदान रीतसर होणार, काय अडचण नाही.
100% मैदान होणार आहे का अडचण?
100% मैदान होणार. परवानगी आलेला आहे, सगळ्या ग्रुपवर आपण सोडलेलं आहे परवानगी.
नक्कीच. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार
अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार, त्यात काय बदल होणार नाही.
मग बैलगाडी मालकांना काय सांगाल 31 तारखेच्या मैदानासाठी?
बैलगाडी मालकाला 31 तारखेपेक्षा उद्या संध्याकाळपर्यंत लवकरात लवकर आजपासून लवकर नोंदी करून आपलं सहकार्य करावं. जास्त उद्याच्याला लय गर्दी होती नोंदीसाठी, ती आजच नोंदी करून आपलं सहकार्य करावं. उद्या संध्याकाळी 7:30-8 वाजता लॉट पाडले जातील.
मैदान बरोबर 31 तारखेला किती वाजता सुरू होईल?
मैदान नेहमीप्रमाणे 8:30-9 वाजता मैदान चालू होईल.
बर. फाटीचा पल्ला किती ठेवलेला आपल्याला ओपनसाठी आता?
फाटीचा 950 फूट पल्ला आहे फाटीचा.
950 फूट.
हो.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल की 31 तारखेसाठी?
टाइमबाद आता काय थंडीचा दिवस आता थोडं कमी झालंय, टाइमबाद येऊन आपलं सहकार्य करावं आणि उद्या गाड्या नोंदवून बी सहकार्य करावं.
नक्कीच मित्रांनो, 31 तारखेला मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, चेअरमन केसरी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे आणि जवळजवळ आता 50 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी झाली. जे बैलगाडी मालक अजून नाव नोंदणी करायचे राहिलेत त्या सर्व बैलगाडी मालकांना ते आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे.
नमस्कार.
काय सांगाल, 31 तारखेला चेअरमन केसरीचं नियोजन आहे?
31 तारखेला चेरमन केसरी चोराडे नगरीमध्ये मैदान संपन्न होत आहे. कैलासवासी शंकर महादेव पवार यांना खूप असा बैलगाड्याचा पहिल्यापासून शौक होता, त्यांना नाद होता. त्याच्या अर्थात हे मैदान घेतलेलं आहे. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा शरद फौजी आणि धनाजी पवार व त्यांचं पवार कुटुंबीय आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून हे मैदान असं मोठं असं यशस्वीरिती पार पाडायचं असं आम्ही हे नियोजन केलेलं आहे. त्यांची चौथं पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे आणि हे मैदान यशस्वीरित्या सर्व चालक मालक बैलगाड्यांनी सहकार्य करावं आणि जितक्या जास्तीत जास्त नोंदणी करतील त्यांनी नोंदणी करून घेण्यात याव्यात आणि खरोखर या मैदानाची शोभा वाढवायची आहे. 50 गाड्या नोंद झालेल्या आहे, परवानगी रितसर मिळालेल्या आहे आणि हे मैदान कैलासवासी भिवा गणपती पिसाळ या स्टेडियमवरच होणार आहे आणि खरोखर त्यांचा मुलगा सुद्धा फौजी आहे. हे मैदान फौजी पॅटर्न व सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व गाडवे वाहनांच्या शौकीनांच्या वतीनं यशस्वीरित्या पार पडेल. लवकरात लवकर अजिबात मैदान कॅन्सल होणार नाही, हे मैदान होणारच आहे. हे गाडावानाने नोंद घ्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. लवकरात लवकर गाडेवानाने येऊन सहकार्य या मैदानाला करायचं आहे आणि ओपनचं मैदान आहे, खरी फाईट ओपनची असते, ती मैदान बघण्याजोगं होणार आहे आणि कैलासवासी चेरमन केसरी हे मैदान यशस्वीरित्या पार पडावं अशीच विनंती करतो आणि सर्व गाड्या मालकांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
नक्कीच. भाऊजी नमस्कार.
हा.
काय सांगाल, तुमच्या वडिलांचं चौथं पुण्यस्मरण आहे, त्यानिमित्त तुम्ही आयोजन केले, मैदान कसं होईल आणि बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांनी एकच विनंती आहे की गाड्या 100 येऊ 200 येऊ, बैलगाडी ही 100% होणारच. 31 तारखेला फडही होणारच. असं नाही की गाड्या 200 आल्या म्हणून फड कॅन्सल होईल, असं काहीच होणार नाही आणि एक रुपये बी कमी दिला जाणार नाही. जे बक्षीस आहे ते पूर्ण बक्षीस मिळेल, त्यात का गाडीवानाने नोंद घ्यावी.
मग ऑनलाईन नोंदणीचा आपले लॉट उद्याच निघणार का संध्याकाळी?
उद्या 100% संध्याकाळी नोंद लॉट निघणार.
किती गाडी झाली तर उद्याच लॉट निघणार?
कितीही गाडी झाली तरी उद्याच लॉट निघणार, परवा दिवशी लॉट निघणार नाही.
मित्रांनो बघा कसं असतं, सगळीच मैदान पैसे कमवाय नसतात, कारण एक वडिलांची आठवण किंवा वडिलांना एक नाद होता आणि त्यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य मैदान 31 तारखेला त्यांनी सांगितले फौजींनी, फौजी असतील त्यांचे बंधुराज असतील धनाजी पवार, की गाडी किती पण येऊन द्या, आम्ही एक रुपया कमी देणार नाही आणि मैदान महत्वाचं 100% होणार आहे की कुठल्याही प्रकारे ते मैदान कॅन्सल होणार नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, अशा रीतसर मैदानावरती खेळा की जेणेकरून कुठेही एक रुपया कमी दिला जात नाही, पार्सलिटी असते, ओळख वशिला नसतो. जे आपल्या संघटनेच्या नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार मैदान होत आहेत त्या मैदानावर उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. आणि येत्या 31 तारखेसाठी आज 29 तारीख, उद्या 30, आज आणि उद्यामध्ये ऑनलाईन नावनोंदणी करून सहकार्य करा. उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत लाईव्ह लॉट या ठिकाणी आपल्याला सुरू होतील. काय सांगाल 31 तारखेच्या मैदानाबद्दल?
नमस्कार.
नमस्कार, काय सांगाल?
शंकर महादेव पवार चौथ्या पुण्यनिमित्त bailgada ओपन मैदान तरी काही बैलगाडवाल्यांचा आम्हाला फोन येतात की अड्डा हा 100% होणार का? तरी अड्डा हा 31 तारखेला 100% होणार का तर होणारच. भली 10 जरी गाड्या जमल्या, नोंद झाल्या आणि 50 जरी झाल्या आणि 100 झाले तरी गाडा हे अड्डा हे फिक्स होणार का तर होणार. काही कारणास्तव अड्डा कॅन्सल होणार नाही. आमचे म्हणजे मामा आहेत, फौजी असतील, नाहीतर आमचे दाना मामा असतील, त्यांना फोन आले की बाबा मागलं मैदान तुमचं 21 तारखेचं कॅन्सल झालं होतं, तरी ते काय कारणास्तव अड्डा कॅन्सल झाला होता, तर तसं हे अड्ड्याला काही होणार नाही. तरी 50 जरी गाड्या जमल्या तरी ह्या अड्डा हे रिक्सर होणार का तर होणारच. आणि ह्या मैदानाची खासियत आहे की एकही रुपया कधी कमी दिला नाही आणि इथून पुढे कधी दिला बी जाणार नाही. कारण जे बक्षीस आहे, जरी 10 गाड्या आल्या तरी हे बक्षीस हे 100% देणार. पहिल्यांदा वरचा 1 रुपया देणार आणि बाकीचं काय असेल ते बक्षीस देणार. इथं एकही रुपया कमी दिला जाणार नाही. आणि बैलगाडीवाल्यांची अशी ही अडचण आहे की त्यांचं म्हणजे काय बैलगाडीवालांनी माहिती नाही की बाबा पुढचे दगड वगैरे काढले आहेत काय नाही काढले आहेत. मागल्या अड्ड्याला तुम्ही बघितलं की आपण मशीन लावून वगैरे पुढचे दगड वगैरे सगळे काढलेले आहेत. त्यामुळे बैलासनी आता काही इजा बिगारा होत नाहीत. आणि राहिला मागल्या फाटीचा दगडाचा विषय, तरी मागले दगड हे मोठे मोठे दगड वगैरे हे येचून काढलेले आहेत. त्यामुळे बैलगाडीवाल्यांनी काळजी घ्यावी की नोंदणी लवकरात लवकर उद्या. कारण काय होतं की 30 तारखेला जास्त लास्ट दिवस असतो तेव्हा लय गडबड करतात, परत मग मोबाईल स्विच ऑफ केला काय वगैरे नोंदणी वगैरे घेतली जात नाही असे म्हणतात. त्यामुळे आज आणि उद्या 2 दिवस आहेत, तरी लवकर लवकर सहकार्य करून लवकर लवकर नोंद करावी. आणि ओपन आणि आदत मैदान होतं, त्यात गाड्या जास्त अड्डा असल्यामुळे आम्ही एकच निर्णय घेतला की ओपन मैदान घ्यायचं आणि आम्ही 31 तारखेला ओपन मैदान घेतलेलं आहे. त्यामुळे गाडीवानांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं. आणि जरी बाहेरनं जरी गाड्या येणार असतील तरी आपल्याला राहण्याची इथं सोय आहे, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही. जरी आज आल्या उद्या आल्या तरी राहण्याची वगैरे सगळी सोय आहे इथं, शेडवर इथं सगळी सोय आहे, त्यांचा काय विषय नाही, त्यांची आपण सगळी सोय करतो. आपल्याकडे बऱ्याच संभाजीनगरवरून, बारामतीवरून, फलटणवरून गाड्या येतात, त्यांचे अभिजित फौजी असतील नाहीतर मी असेल, सगळी सोय वगैरे केली जाते आणि राहण्याचं वगैरे काही टेन्शन नाही. इथं आमचे अशोक शेंगडे काका आहेत, त्यांचा बंगला आहे, तिथं त्यांची राहण्याची बिण्याची सगळी आपण आतापर्यंत सोय केलेली आहे आणि इथून पुढे आपण करत राहणार, सहकार्य करत राहणार. आणि दगडाचा विषय राहिला तरी कोणीही टेन्शन घेऊ नका, दगडही येचलेले आहेत आणि पुढचे दगड काढलेले आहेत.
नक्कीच. तर मित्रांनो, माझी विनंती, जे बैलगाडी मालक ऑनलाईन नाव नोंदणी करायचे राहिले त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. आज आणि उद्या शेवटचा दिवस, 2 दिवस ऑनलाईन नोंदणी आहे आणि उद्या संध्याकाळी ठीक 8 वाजता आपल्याला या ठिकाणी लाईव्ह लॉट समजतील. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.
चांग भलं.